दरम्यान बुधवारी अमरावतीच्या पोलीस आयुक्त आरती सिंह, उपायुक्त शशिकांत सातव यांच्यासह मुंबई पोलीस आयुक्त यांची संसदीय प्रिव्हिलेज कमिटीसमोर पेशी झाली असल्याची माहिती सूत्रानुसार प्राप्त झाली आहे. सन 2020च्या दिवाळी सणाच्या दरम्यान खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा हे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मुंबई येथे मुख्यमंत्री यांच्या घरासमोर आंदोलन करण्यासाठी जाणार होते. मात्र अमरावती पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांना मुंबईत जाण्यापासून रोखले होते. तसेच पोलिसांच्या गाडीमध्ये पोलीस आयुक्तालयात आणून अपमानास्पद वागणूक दिली होती. या प्रकरणाबाबत आपण पोलीस आयुक्त आरती सिंह यांच्या विरोधात तक्रार दाखल करून त्यांना लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांचे अधीनस्थ असणाऱ्या संसदेच्या प्रिव्हिलेज कमिटीसमोर उपस्थित करणार असल्याचं एका पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं होतं.
आम्ही नियमशी लढू आणि ज्या डिपार्टमेंटनी, पोलीस डिपार्टमेंटनी खासदाराचा अपमान केला त्यांच्यावर मी प्रिव्हिलेज दाखल या केंद्रामध्ये करणार आहे. त्यांना तिथे उभे राहून ह्याचं उत्तर द्यावं लागेल, तिथे त्यांची पेशी मी करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जे पोलीस डिपार्टमेंटनी केलेलं आहे, जे IPS असो, कोणत्याही पदावर असो, त्यांच्यावरही सुद्धा आपण केंद्राची एक कमिटी नेमून त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल करून घेणार आहे. आणि ऑनरेबल जे आपले लोकसभा स्पीकर आहे त्यांच्यासमोर आपण कमिशनरला उभा करणारच आहे.
त्यानंतर खासदार नवनीत राणा यांनी तक्रार दाखल केल्यानंतर अमरावती पोलीस आयुक्त आरती सिंह आणि अमरावतीचे तत्कालीन पोलीस उपायुक्त शशिकांत सातव आणि मुंबई पोलीस आयुक्त यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्यामुळे बुधवारी लोकसभा सचिवालयात प्रिव्हिलेज कमिटीसमोर त्यांची पेशी झाली असल्याची माहिती सूत्रांनुसार प्राप्त झाली आहे. यावेळी खासदार नवनीत राणा या देखील उपस्थित होत्या. तसेच सदर सुनावणी 4 तास चालली असल्याची देखील माहिती आहे. या पेशीनंतर या प्रकरणी काय कारवाई होते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.